नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील काही लोकप्रिय मालिकांमधील एक म्हणजे अबोली ही मालिका. अबोली ही मालिका तीन वर्षांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करीत आहे. या मालिकेत अभिनेत्री गौरी कुलकर्णी व अभिनेता सचिन पाटील यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. काही दिवसापूर्वी या मालिकेने एक हजार एपिसोड पूर्ण केले. मालिकेचे आगळेवेगळे कथानक आणि मालिकेतील नवनवीन ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका झाली आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेत दोन लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली होती आणि या अभिनेत्री म्हणजे मयुरी वाघ आणि जान्हवी किल्लेकर. मालिकेत इन्स्पेक्टर दीपशिखाच्या भूमिकेत जान्हवी किल्लेकर आणि शिवानी देशमानेच्या भूमिकेत अभिनेत्री मयुरी वाघ दिसली. या दोन अभिनेत्रीच्या एंट्रीनंतर मालिकेच्या कथानकाला एक वेगळंच वळण मिळालं होतं. समृद्धी नावाच्या मुलीच्या होणाऱ्या हत्याभोवती हे कथानक फिरत होतं. मात्र आता या कथानकातून मयुरी वाघची एक्झिट झाली आहे. मयुरीने वाघनं स्वतः याबद्दल माहिती दिली. अभिनेत्रीनं सोशल मीडियावर या संबंधित पोस्ट शेअर केली. या पोस्टमधून तिने सर्वांचे आभार मानले आहेत. त्यात तिनं असं म्हटलं की, हा सुंदर प्रवास संपत असताना मी स्टार प्रवाह आणि सतीश राजवाडे सर, संदीप, सोल प्रोडक्शन, माझे सर्व सहकारी कलाकार आणि संपूर्ण टीम अबोली यांचे मनापासून आभार मानू इच्छिते. तुमच्या पाठिंब्याशिवाय हे कधीच शक्य झालं नसतं. पुढे तिने म्हटलं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवानी म्हणून मला स्वीकारल्याबद्दल आणि प्रेमाचा वर्षाव केल्याबद्दल माझ्या प्रिय प्रेक्षकांचे आभार.